माझं नाव ऐश्वर्या माने आहे. मी मॉक इंटरव्ह्यूसाठी इथे सारथीच्या ऑफिसमध्ये आलेले आहे. मी मेन्स जवळपास 4 वर्ष झालं मेन्स देते, 5 मेन्स झालेल्या आहेत माझ्या. तर प्रत्येक वर्षी मी सारथीची स्कॉलरशिप घेत आलेली आहे. 15,000 रुपये मला प्रत्येक वर्षी मिळत आहेत. प्लस इंटरव्ह्यूलाही, दुसरा इंटरव्ह्यू आहे माझा हा, इंटरव्ह्यूसाठी सुद्धा स्कॉलरशिप देण्यात येते. प्लस मी या तरी घेतलेल्या आहेत. बाकी खूप जास्त इनिशिएटिव्ह, खूप संख्येने इनिशिएटिव्ह चालू आहेत सारथीचे. कंबाईनसाठी आहेत, UPSCसाठी आहेत, प्लस सरळ सेवासाठी सुद्धा प्लॅनिंग चालू आहे. तर त्या संदर्भात मला असं वाटतं की हा खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा. तर असे इनिशिएटिव्ह जे लॉन्च होत आहेत त्याची गरज आज मराठा लोकांमध्ये खूप जास्त आहे, कारण आरक्षण कुठलंही मिळत नाही, फायनान्शियल सपोर्ट कुठलाही मिळत नाही आणि त्यासाठी मी महाराष्ट्र सरकार आणि सारथी ऑफिसचं खूप खूप धन्यवाद बोलते.